सांगलीत काळविटाच्या शिंगाची तस्करी उघडकीस आली आहे. या प्रकरणी काळविटाच्या शिंगासह चार चाकी वाहन आणि चार जणांना सांगली शहर पोलिसांनी अटक केली आहे. सांगली शहर पोलिसांनी गुरुवारी रात्री पोलीस उपनिरीक्षक युवराज कामटे यांच्या पथकाने सांगली इस्लामपूर रोडवर मारुती सियाज गाडीची तपासणी केली असता या गाडीमध्ये काळविटाची शिंगे असल्याचे निदर्शनास आले. यावेळी पोलिसांनी कसून चौकशी केली असता सदरचे शिंग हे विक्रीसाठी पुण्याला नेले जात असल्याची माहिती समोर आली. या माहितीच्या आधारे कृष्णा मोहिते, अतुल कल्याणी, महेश मोहनराव आणि चंद्रकांत कांबळे या चौघांना सांगली शहर पोलिसांनी अटक केली आहे. या चौघांकडून काळविटांच्या शिंगासह मारुती सियाज आणि चार मोबाईल असा तेरा लाख पस्तीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. अटक करण्यात आलेला एक आरोपी राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचा अध्यक्ष आहे. यातील आरोपी हे सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील असल्याने ही आंतरजिल्हा टोळी असण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
आणि त्यांची टीम, त्याच्यामध्ये पी एस आय कामटे यांना एका गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की एका गाडीमधून काळविटाचं शिंग हे विक्री करण्यासाठी नेलं जाणार आहे. आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही सांगल सांगलवाडी टोल नाका या ठिकाणी यश ढाब्यासमोर आम्ही सापळा रचला आणि त्या ठिकाणी तशा पद्धतीची कार आढळल्यामुळं त्या कारची त्यांनी झडती घेतली. त्या कारमध्ये चार लोक आढळून आले आणि त्याच्या डिगीमध्ये आम्हाला काळविटाचं शिंग मिळालं आणि त्याची फॉरेस्ट ऑफिसर्सना आम्ही बोलवून त्याची खात्री केली असता ते ओरिजिनल शिंग आहे याची खात्री झाल्यानंतर पोलीस स्टे सांगली शहर पोलीस स्टेशनमध्ये wild life wild life act section तीन, तेहतीस, एकोणचाळीस, पाच, एक्केचाळीसनुसार गुन्हा दाख एकावन्ननुसार गुन्हा दाखल झालेला आहे. आणि त्याचा पुढचा तपास जो आहे तो पी आय गुजर यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय कामटे हे करत आहेत. तपासामध्ये हे शिंग कुठून आणलेलं आहे याची पुढं चेन आम्ही एस्टॅब्लिश करणार आहोत आणि त्याच्यानुसार याच्यामध्ये जे कोणी आम्हाला आरोपी आढळतील त्यांना आरोपी केलं जाईल. आणि अशा पद्धतीचे जे काही प्राण्यांना मारून किंवा त्यांचे जे काही अवयव विक्री केलेले जात केले जात आहेत याच्यावर वचक बसण्यासाठी ही चांगली कारवाई आहे आणि त्या टीमचं अभिनंदन करते. धन्यवाद.
S B N Marathi, Sujit Dodke, Sangli.